AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
कठोरपणा आणि मायेचा समतोल राखणे ही शिक्षकांची खरी कला आहे. शिक्षक केवळ अभ्यासक्रम पूर्ण करत नाही, तर विद्यार्थ्यांच्या विचारांना दिशा देतो. आज दुर्लक्षित वाटणारा विद्यार्थी उद्या यशस्वी उभा राहील की तो शिक्षकाचा खरा विजय असतो. शिक्षक म्हणजे केवळ शिकवण देणारा नव्हे, तर माणूस घडवणारा प्रवास आहे, असे प्रतिपादन तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉ. किरण लहामटे यांनी केले. पिंपळगाव नाकविंदा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आढळवाडी येथे कार्यरत असलेले वाळू राघू पथवे सर हे आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार लहामटे विचारमंचावरून बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच लक्ष्मण सोंगाळ होते. प्रमुख उपस्थितीत अकोले पंचायत समितीचे माजी सभापती मारुती मेंगाळ, अहिल्यानगर भाजपचे उपाध्यक्ष यशवंत आभाळे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र डावरे, उपसरपंच मारुती काळे, पोलीस पाटील चंद्रकांत लगड, निब्रळ ग्रामपंचायत सरपंच उल्हास पथवे, प्राचार्य सुनील धुमाळ, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य नेते बापूसाहेब तांबे आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजूर प्रतिनिधी सचिन लगड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.